ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना प्रकाश ढेरे स्मृती कला जीवनगौरव पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे आणि नागराज मंजुळे यांच्या हस्ते अभिनेते अशोक सराफांना हा पुरस्कार देण्यात आला. तर पुणेकरांनी मला जे भरभरून प्रेम दिलंय ते मी कधीही विसरू शकणार नाही, अशी भावना यावेळी अशोक सराफ यांनी व्यक्त केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या नावानं पुरस्कार मिळाला हे माझं भाग्यच आहे. पुणेकरांनी आजवर मला भरभरून प्रेम दिलंय, त्यांचं हे प्रेम मी कधीही विसरू शकणार नाही, अशी भावना ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनी व्यक्त केली आहे. स्वर्गीय प्रकाश ढेरे चॅरिटेबल ट्रस्टतर्फे लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त यशवंतराव चव्हाण कला आणि साहित्य पुरस्कार सोहळ्यामध्ये अशोक सराफ बोलत होते. ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे आणि नागराज मंजुळे यांच्या हस्ते अशोक सराफ यांना कैलासवासी प्रकाश ढेरे स्मृतिकला जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ कवी डॉक्टर विठ्ठल वाघ, वात्र टीकाकार रामदास फुटाणे, लेखक आणि कवी प्राध्यापक फ. मु. शिंदे तसेच अशोक नायगावकर ट्रस्टचे विजय ढेरे, संजय ढेरे, ज्येष्ठ नेते उल्हास पवार आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आज तुम्हा सर्वांच्या साक्षीनं मला हा पुरस्कार तुम्ही दिलेला आहे. पुण्याच्या लोकांनी नेहमीच माझं कौतुक केलेलं आहे, मला माहिती आहे. आजचं महत्त्व विशेष असं आहे, यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या नावाचा हा पुरस्कार एका थोर व्यक्तिमत्वाचा पुरस्कार माझ्या एका चांगल्या मित्राच्या हातून मला मिळतोय, मोहन आगाशे. आम्ही जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला मोहन आगाशे बरेच वरती होते टॉपला. त्यांची कामं नाटकात त्यावेळेला फार चांगली होती, गाजली होती. तो माझी ओळख करून घ्यायला आला होता, पण तरी मी त्याला पाहत होतो, कारण असं मी जवळून त्याला कधीच पाहिलं नव्हतं त्यावेळेला. काय आहे, आजचा हा पुरस्कार हा मी एकंदर माझ्या लोकांच्या जी त्यांची भावना आहे माझ्याबद्दल त्याचं प्रतीक समजतो. मला असे पुरस्कार पुण्यामध्ये वारंवार मिळालेले आहेत आणि मी ते सगळेही जपून ठेवलेले आहेत. मला मुद्दाम इथे बोलून तुम्ही हा जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी अतिशय तुमचा ऋणी आहे. हे तुमचं प्रेम मी कधी विसरणार नाही, विसरू शकत नाही. धन्यवाद. Thank you, thank you very much.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.